इचलकरंजी शहरात अंमली पदार्थ सेवनाचं प्रमाण वाढत असल्यानं पोलीस प्रशासनाकडून सातत्यानं कारवाईचं सत्र सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या वतीनं शनिवारी सकाळी जनजागृती रॅली काढण्यात आली. इचलकरंजी शहरातील अंमली पदार्थ सेवन रोखण्यासाठी जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. रॅलीची सुरुवात मेहतर गल्ली इथून झाली. त्यानंतर IGM रुग्णालय, मेन रोड, शिवतीर्थ, दूरसंचार मार्गे मार्गक्रमण करत रॅलीची पुन्हा शिवाजीनगर पोलीस ठाण्यासमोर सांगता झाली. या रॅलीत पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड तसंच NCC विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मादक द्रव्याची गोळी करा जीवनाची होळी, भावा थांबव तुझी नशा, नाहीतर होईल कुटुंबाची दुर्दशा, व्यसनांचा पाया मोडा, आयुष्य सुखाशी जोडा असे प्रभावी संदेश देणारे फलक NCC विद्यार्थ्यांनी हातात घेतले होते. शहरातील नागरिक, वाहनधारक आणि रिक्षाचालकांनीही या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अनेकांनी रॅलीचं स्वागत करत सेल्फी घेत सहभाग नोंदवला. पोलिसांच्या या उपक्रमामुळे अंमली पदार्थांच्या विरोधात जागरूकता निर्माण होण्यास मदत होणार असल्याचं नागरिकांनी सांगितलं.